नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या BCom third year semester 6 business economics व्यावसायिक अर्थशास्त्र या विषयाचं मागील वर्षाची प्रश्नपत्रिका मार्च एप्रिल 2023. बघा, ही जी प्रश्नपत्रिका आहे 20 जून 2023 रोजीची प्रश्नपत्रिका आहे आणि त्याचं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, प्रश्न पहिला या ठिकाणी योग्य पर्याय निवडा. एकूण 8 मार्क या प्रश्नाला आहेत, म्हणजे एक मार्कासाठी एक प्रश्न या ठिकाणी असणार आहे. 8 MCQ या ठिकाणी प्रश्न आहेत. पहिला प्रश्न बघा, यामध्ये टिंबटिंब या राष्ट्राने जगात सर्वप्रथम नियोजनाचा स्वीकार केला. ऑप्शन बघा अगोदर, भारत, अमेरिका, रशिया आणि चीन. तर बघा मित्रांनो, जगात सर्वप्रथम रशिया या देशाने 1928 पासून नियोजनाचा स्वीकार केला होता, म्हणून या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे रशिया. कधीपासून? तर 1928. लक्षात ठेवा हे पण 1928. ठीक आहे. पुढे बघा, देशाची भौगोलिक सीमा ओलांडून देशात आलेले परकीय भांडवल म्हणजे टिंबटिंब भांडवल होय. देशांतर्गत, खंडांतर्गत, राज्यातील आणि विदेशी. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, देशाच्या भौगोलिक सीमा ओलांडून, ठीक आहे, देशाच्या बाहेरील असेल तर त्याला आपण म्हणतो विदेशी, विदेशी भांडवल. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर आहे विदेशी भांडवल. जर देशाच्या भौगोलिक सीमारेषेच्या आत असा प्रश्न असेल तर त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं देशांतर्गत भांडवल होय. पुढे बघा, तिसरा प्रश्न या ठिकाणी, भारतात विदेशी भांडवल टिंबटिंब स्वरूपात मिळते. विदेशी मदत, बाह्य व्यापारी कर्जे, विदेशी गुंतवणूक आणि वरील सर्व. तर बघा, भारतामध्ये विदेशी भांडवल हे विदेशी मदत, बाह्य व्यापारी कर्ज आणि विदेशी गुंतवणूक या तिन्ही स्वरूपात मिळते, म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वरील सर्व. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 4 ह्या ठिकाणी चौथा प्रश्न बघा, टिंबटिंब या वर्षी भारत सरकारने परकीय गुंतवणुकीबाबत उदारीकरणाचे धोरण स्वीकारले. ऑप्शन बघा अगोदर 1925, 1991, 1995 आणि 2000. भारत सरकारने 1991, 24 जुलै 1991मध्ये नवीन आर्थिक धोरण, बरोबर आहे, न्यू इकॉनॉमिक पॉलिसी हे धोरण स्वीकारलं. त्यामध्ये LPG model, LPG हे ह्या तीन नवीन संकल्पना स्वीकारल्या, ज्यामध्ये उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण या तिघांचाही याच्यामध्ये समावेश आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 1991, ऑप्शन क्रमांक बी, 24 जुलै 1991ला भारत सरकारने नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं आहे. पुढे बघा, पाचवा प्रश्न, जागतिक व्यापार संघटनेचे मुख्यालय टिंबटिंब या शहरात आहे. London, Geneva, Washington, Delhi. तर बघा, जागतिक व्यापार संघटना म्हणजे WTO, World Trade Organization, ह्याची स्थापना जी आहे 1 जानेवारी 1995, स्थापना 1 जानेवारी 1995 आणि मुख्यालय जे आहे ते मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जिनिव्हा. पुढे बघा, जागतिक व्यापार संघटनेची स्थापना टिंबटिंब साली झाली आहे. 1970, 1986, 1995 यापैकी नाही. बघा या ठिकाणी WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, ज्याला आपण जागतिक व्यापार संघटना असं म्हणतो, त्याची स्थापना जी आहे ती 1 जानेवारी 1995 रोजी झाली आहे. म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1995. पुढे बघा, प्रश्न क्रमांक 7 या ठिकाणी बघूयात आपण. पुनर्रचना आणि विकासासाठी आंतरराष्ट्रीय बँक ही टिंबटिंब या नावाने ओळखली जाते. बघा यामध्ये ऑप्शन बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, जागतिक बँक, जागतिक व्यापार संघटना आणि विकास बँक. बघा, पुनर्रचना आणि विकासासाठी आंतरराष्ट्रीय बँक जे आहे ते बँक आहे जागतिक बँक, ज्याला आपण वर्ल्ड बँक असं म्हणतो. ठीक आहे, जागतिक बँकेची स्थापना 14 जुलै 1944मध्ये झालेली आहे. जागतिक बँकेची स्थापना जी आहे ते 14 जुलै 1944मध्ये स्थापना झालेली आहे. ठीक आहे, यामध्ये एकूण 189 देश त्याचे सदस्य देश म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, 189 एकूण देश यामध्ये सदस्य आहेत. पुढे बघा, आठवा प्रश्न, जागतिक बँकेचे मुख्यालय टिंबटिंब ह्या ठिकाणी आहे. वॉशिंग्टन, लंडन, दिल्ली आणि न्यू जर्सी. तर बघा, जागतिक बँकेचं मुख्यालय जे आहे ते वॉशिंग्टन DC अमेरिकामध्ये आहे. म्हणून याचं जे उत्तर आहे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए वॉशिंग्टन. पुढे बघा, आणखी काय प्रश्न आपण बघूयात जेणेकरून तुम्हाला परीक्षे दृष्टिकोनातून ते महत्त्वाचे असतील.
प्रश्न पहिल्यातला ब बघा या ठिकाणी पुढील संकल्पना स्पष्ट करा. 4 मार्कासाठी हा प्रश्न आहे. एक क्वेश्चन ह्या ठिकाणी 2-2 मार्काला आहे. 2 क्वेश्चन तुम्हाला ह्यामध्ये लिहायचे आहेत. नीती आयोग आणि पुढे विदेशी भांडवल. प्रश्न 2 आहे, टिपा लिहा. या ठिकाणी 6 मार्क आहेत. कोणतेही 2 क्वेश्चन लिहायचे म्हणजे तुम्हाला 3 मार्काला एक प्रश्न या ठिकाणी असणार आहे. पहिला आहे ब्रिक्स, दुसरा आहे नवीन आर्थिक धोरण आणि तिसरा आहे जागतिक बँक. पुढे बघा, प्रश्न तिसरा ह्या ठिकाणी 10 मार्काला आहे. एकच प्रश्न आहे, दीर्घोत्तरी प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, विदेशी भांडवलाचे महत्त्व सांगा. आणि त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 जे आहे, खालील प्रश्नाचे उत्तर लिहा, कोणताही एक. 12 मार्कासाठी हा प्रश्न आहे. नवीन आर्थिक धोरणाचे भारतीय अर्थव्यवस्थेवरील परिणाम सांगा. आणि दुसरा प्रश्न आहे, भारतीय नियोजनाचे मूल्यमापन करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दोन्हीपैकी जो प्रश्न सोपा वाटतो त्याचं उत्तर तुम्ही ह्या ठिकाणी लिहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाचं BCom third year business economics या विषयाचं प्रश्नपत्रिका त्याचं विश्लेषण आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त BComच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. त्याचबरोबर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.